नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐकायचा, पूर्ण ऐका आणि शेअर करा. आता कायद्यात मोठमोठ्याले बदल झालेले आहेत परिवहन विभागात, त्याच्यामुळं प्रत्येकाचं आपलं वाहन आहे. कुणाच्या घरी बाईक आहे, कुणाच्या घरी फोर व्हीलर आहे, कुणाची रिक्षा आहे, टॅक्सी आहे, शाळेच्या बस आहेत कुणाच्या. प्रत्येकानं आता much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला ह्या कायद्यात बदल झालेला कळेल. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांना वर्षानं दोन वर्षानं पासिंग असतं. मग त्याच्यात रिक्षा आली, टॅक्सी आली, बस आला, पर्यटक परवान्याच्या गाड्या आल्या, म्हणजे ह्यांना ट्रक आले, ह्यांना आता मोठा न्यायालयाच्या आदेशामुळं आता दंड यांना भरावा लागतो, म्हणजे वेळेत फिटनेस न पासिंग करणाऱ्यांना. आता बरेचसेच लोक म्हणतात काय काय अफवा उठवतात काही बी. आणखीन आता रिक्षावाल्यांना तर काय बरीचशीच मंडळी सांगतात, त्यांचे गुरु लोक सांगतात नाही नाही चार तारीख के बाद माफ होने वाला है, ऐसा आहे. हा कोर्टाचा निर्णय आहे, हा कायदा आहे दोन हजार सोळाचा, हा केंद्र सरकारचा कायदा आहे. आणि ह्या कायद्याला न्यायालयात काही लोकांनी आव्हान दिलेलं होतं की हा कायदा चुकीचा आहे म्हणून. म्हणजे त्याला आता हा कायद्याचं बघा केंद्र सरकारची अधिसूचना, आता बरीच लोकं म्हणतात ती अधिसूचना आहे का? आता ही अधिसूचना जिथं विषय लिहिलं आहे तिथं बघा संदर्भ केंद्र सरकारची अधिसूचना क्रमांक केंद्र सरकारची अधिसूचना क्रमांक जी एस आर अकरा त्र्याऐंशी ही दिनांक सव्वीस बारा दोन हजार सोळा हा कायदा आहे दोन हजार सोळाचा. आणि मग त्याची अंमलबजावणी ही चालू झालेली होती. आणि मग न्यायालयात हे प्रकरण होतं. आता न्यायालयात मग कोण गेलं होतं, तर तुम्हाला आता आपण ते जाऊ, त्यांचं पिटिशनचा काय भाग जाऊया आपण, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर हे न्यायालयात रीट याचिका होती अकरा तीनशे ऐंशी दोन हजार सतराला मुंबई बस मालक संघटना विरुद्ध भारत सरकार व इतर. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या उपरोक्त रीट याचिकेमधील दिनांक दहा दहा दोन हजार सतरा. मग त्यावेळेला अशा दोन याचिका होत्या आणि ह्यांनी कोर्टात आव्हान केलेलं होतं हा कायदा चुकीचा आहे, लोकांना त्रास होईल म्हणून. परंतु वस्तुस्थिती ही आहे की वाहनच लोक पास करायची नाहीत आणि बेदरकारपणे चालवायचे. अगदी रिक्षा तर आजच्या घडीला सुद्धा रिक्षा तीस ते पस्तीस टक्के रिक्षा, ह्या टॅक्शा, हे पर्यटक परवान्याच्या गाड्या वेळेत पासिंगच नाहीत आणि हा एक प्रकारे धोका झालेला आहे. मग त्या कोर्टात नियम काय होता की जर तुम्ही वेळेत पासिंग केलं नाही तर तुम्हाला दररोजचे पन्नास रुपये हा दंड होईल आणि तो ऑनलाईनला जोडला जाईल.
परंतु ह्याला स्टे दिलेला होता. म्हणजे ह्यांनी याचिका ज्या वेळेला दाखल केली त्यांनी स्टे दिलेला होता. आता हे कधी त्या त्या स्टे दिलेला होता? हे सोळा ऑक्टोबर दोन हजार सतराला सतराला हे आदेश दिलेले होते. आता हा याचिकेतला काही भाग आहे तो प्रत्येकानं वाचा. पेंडिंग दी आणि हे बघा, उपरोक्त याचिका मान्य मुंबई उच्च न्यायालयापुढे सुनावणीस आली असता न्यायालयाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजीच्या आदेशावरनं यांना स्टे दिलेला होता की सध्या हा दंड घेऊ नका पुढील सुनावणीपर्यंत, हे स्पष्ट म्हणलेलं होतं. आणि मग ते दंड हा घेतला जात नव्हता. घेतला जात नव्हता म्हणजे ते माफ नव्हता, कायदा रद्द झाला नव्हता किंवा असं काहीही नाही. आणि मग ह्याला स्टे दिलेला होता आणि तो स्टे ही याचिका आता मग त्यावेळेपासनं जे पूर्वी दंड घ्यायचे ते स्टेच्यामुळं बंद झालेलं होता. आणि मग आता ही याचिकाचा निर्णय आता जो झाला याचिकाचा, हा तारीख दोन चार दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालयानं सुनावण्या घेतल्या आणि इथं त्या दोन्हीही याचिका एकत्रित करून त्या दोन्हीही याचिका खारिज केल्या आहेत न्यायालयानं. कायदेच असे आहेत की तुम्ही कुठलंही वाहन एक महिना अगोदरी फिटनेस नूतनीकरण करू शकता, तुमचं लायसन नूतनीकरण करू शकता, पण ह्या मुदती संपल्या तरी ह्या बेदरकारपणे गाड्या चालत होत्या आणि तो दंड आता लागू झालेला आहे. लागू म्हणजे ऑनलाईनला हा दंड तुम्हाला प्रत्यक्षात दिसतो आणि तुमचा ऑनलाईनचा दंड भरल्याशिवाय तुम्हाला ते पुढं जाता येत नाही. म्हणजे पुढचं तुम्हाला काही काम करता येत नाही, गाडीच तुमची पासिंग होत नाही. तर आता तुम्हाला जर तुम्ही ज्यावेळी पासिंगची पावती फाडायला जाता, आता समजा रिक्षाची सातशे रुपयाची असते, परंतु त्याचा प्रथम त्याला दंड दिसतो. दंड भरल्यानंतरच पुढचं तुम्हाला जास्त पुढचं प्रोसेस चालू होतं ऑनलाईनलाच असं. तर आता कुणाला जर आपला दंड बघायचा असेल तर परिवहन विभागाच्या साईटवरून तुम्ही जर तुमच्या वाहनाचा चेसी नंबर, इंजिन नंबर, गाडी नंबर टाकला आणि फिटनेस विभागाला तुम्ही गेला पासिंगचा फॉर्म भरण्यासाठी, तर तुम्हाला तिथं ऑनलाईनला हा फाईन दिसतो. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला फाईन हा ऑनलाईनला दिसतो, त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येकानं आपापल्या गाडीच्या आपल्या मोबाईलवरनं सुद्धा फाईन साईट खोलून तुम्ही पाहू शकता की आपणाला किती फाईन आलं. आता बघा, काही काही लोक दोन दोन तीन तीन वर्ष गाड्याच पासिंग करत नाहीत. आज प्रत्यक्षात जर तुम्ही बघितलं, आता ही बघा रिक्षा आहे, हिचा फाईन किती आला आहे ऑनलाईनला दिसतोय त्याला सत्याहत्तर हजार रुपये, सत्याहत्तर हजार चारशे रुपये दिसतोय त्याचा ऑनलाईनला फाईन. आता यानं त्यानं भरलं म्हणजे आता जर तुम्ही तीन वर्षे चार वर्षे गाड्याच पासिंग करत नसशीला तर तुम्हाला ऑनलाईनलाच हा फाईन दिसतो. आता तुम्हाला मी दुसरा एक दावतो बघा, दुसरा एक आपल्याकडं असे आहे, हे पहा ऑनलाईनला तुम्ही तपासलं की दिसतं टोटल फाईन त्याचा, हे बघा अमाऊंट एक लाख बारा एक लाख बाराशे रुपये. म्हणजे एवढं त्या रिक्षावाल्यानं जर पैसे भरलं तरच त्याची ही सातशे रुपयाची पावती फाटेल. म्हणजे ऑनलाईन आता दिसतो, तुम्ही प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवर सुद्धा चेक करू शकता. आणि ज्यांच्या गाड्या आता आता मग हे काय बाकीची मंडळी यांचे नेते मंडळी सांगतात आम्ही माफ करू, आता चार तारखेला सरकार बदललं की दंड माफ होईल, हे न्यायालयाचे आदेश आहेत, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आता हा दंड कुठला आहे, चार चार पाच पाच वर्षापासून आहे. मग जर चार वर्ष पाच वर्ष तुम्ही जर गाडी पासच करत नसशीला आणि बेदरकारपणे अशी वाहनं चालत असतील तर न्यायालय काय ते माफ करा म्हणणार आहे का? म्हणजे न्यायालयाच्या आदेशाच्यामुळं स्टे होता आणि स्टे आता उठल्यामुळं हा दंड चढलेला आहे, हे मात्र कुणी विसरू नका. त्यासाठी प्रत्येकाची आपली बी जबाबदारी आहे की वेळेत वाहनं पासिंग करणं. आता ह्याच्यात काय, आता लोक म्हणतात आम्ही माफ करू, कोर्टात जाऊ, हा प्रकरणच न्यायालयाचा आहे. न्यायालयानेच आदेश दिल्यामुळं हा दंड आहे, लोक कायदा पाळत नव्हते. तर प्रत्येकानं आपापले वेळेत गाड्या पासिंग करून घ्या की जेणेकरून कोणाला दंड लागणार नाही. आता एवढा मोठा जो दंड येतोय त्या बऱ्याचशाच गाड्याच मुळात बंद आहेत, अगदी काय बँकेकडे गाड्या सडलेल्या आहेत ज्यांचं काय, परंतु ज्या रनिंग गाड्या आहेत यांचा मात्र एवढा दंड येत नाही, कारण त्यांचा महिना दोन महिनेच हे लेट झालेलं असतं जास्तीत जास्त. आता काय लोक बेदरकारपणे गाड्या सोडून जातात आणि पुन्हा वर्षभरभर गाडी तशीच चालवायची, बिन पासिंगची चालवायची, बिन इन्शुरन्सची चालायची, आणि मग कुठेतरी हवालदारानं पकडलं की मग ते पासिंगला पावती फाडायला की त्याला दिसतंच आहे अठरा वीस पंचवीस हजार फाईन. तर प्रत्येकानं आपापल्या वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. कायदे फार बदललेले आहेत आणि आता सगळा ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं तुम्हाला काही आता स्वतःचेच आपण पैसे ब जाणार आहेत आपले त्याच्यात, म्हणून प्रत्येक वेळेला आपलं फिटनेस नूतनीकरण एक महिना अगोदरी करू शकता. त्यासाठी आपापली पेपर व्यवस्थित ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.